परराज्यातील चोरीच्या जड वाहनांची नोंदणी प्रकरणात विदर्भातील विविध आरटीओ कार्यालयातील काम काढलेल्या आरटीओ अधिकाऱ्यांची संख्या आता सहावर पोहोचल्याची सूत्रांची माहिती आहे. दुसरीकडे नियमबाह्य कारवाई असल्याचे सांगत संतापलेल्या अधिकाऱ्यांची संघटनेकडून आंदोलनाची चाचपणी सुरू केली आहे. आरटीओ कार्यालयातील नागरिकांशी संबंधित कामे काढलेल्या अधिकाऱ्यांमध्ये नागपूर ग्रामीणच्या दोन, पूर्व नागपूर ग्रामीण व आता गडचिरोली कार्यरत उदयसिंग पाटील यांच्यासह अमरावती आरटीओतील तीन अधिकाऱ्यांचा समावेश आहे. परिवहन आयुक्त कार्यालयातून निघालेल्या कारवाईच्या आदेशात या सगळ्यांना आता केवळ आरटीओ कार्यालयातील अकार्यकारी स्वरूपातील कामेच दिली जाणार आहेत. परिवहन आयुक्त कार्यालयातून आलेली ही कारवाई नियमबाह्य असल्याचे सांगत अधिकाऱ्यांची कार्यकारी अधिकारी संघटनेकडून लढा उभारण्याबाबत चाचपणी सुरू आहे. संघटनेचे राज्य उपाध्यक्ष वैभव गुल्हाने म्हणाले, या प्रकरणात आरटीओ अधिकाऱ्यांचा दोष नसून पोलिसांच्या माहितीवरून चुकीची कारवाई झाली. न्यायालयाने वेळोवेळी या प्रकरणाशी संबंधित सुनावणीत पोलिसांवर गंभीर ताशेरे ओढले आहेत. त्यामुळे संघटनेच्या विनंतीवरून आयुक्त कार्यालयाकडून लवकरच कारवाई परत घेण्याची आशा आहे.